बघा कशा छान बोलतायत, एकदम कॉन्फिडंट आहेत आणि खूप छान काम करणार आहेत, सुशिक्षित आहेत आणि निश्चितच वरून त्यांना आमदार साहेबांची आणि जयाभाऊंची साथ राहणार आहे. व परत तिथे वडीलधारी आमचे बरेचसे मंडळी आहे, पांडुरंग भाऊ असतील, फतेसिंग दादा आहेत, हिंदराव काका आहेत, हे सगळ्यांचं मार्गदर्शनही इथं वेळोवेळी लाभणार आहे. त्यामुळे असं प्र प्रगती आणि सर्वांगीण विकासाची प्रगती हे शंभर टक्के होणार आहे. पण ती तेव्हा होणार आहे जेव्हा तुम्ही दोन तारखेला कमळाच्या चिन्हापुढे बटन दाबून भरघोस मतांनी आपला पूर्ण पॅनल निवडून आणणार आहे. आमचे सव्वीस कॅन्डिडेट प्लस एक पूजाताई, पूजाताई कोथमिरे, त्यांना पण शंभर टक्के पूर्ण बहुमताने निवडून द्या आणि आपल्या पक्षाचा विजय करा आणि प्रगतीपथावर आपण सगळे मिळून आपला पहिला पाय ठेवू आणि निश्चितच तुम्ही सगळे साथ देणार आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना आवाहन करत आहे का तर मी पण इथली, तुम्ही पण इथली, आपले पिढीने पिढीचे संबंध आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्यामुळं विनंती राहील, आवाहन राहील की सर्वांनी कृपा करून भाजप जनता पार्टीला कमळाच्या पुढे आणि जिथे जिथे आपल्या shivsenaचे उमेदवार आहेत त्यांच्या धनुष्य चिन्हाच्या पुढे त्यांना मतदान करावं आणि भरघोस मताने निवडून द्यावं. एवढंच बोलून एक शेवटचं एक गोष्ट सांगेन फक्त की सर्वांना असा विचार आहे की काय थोडक्यात सांगते की आम्ही का का म्हणतात ना, स्वाभिमानी स्वाभिमानी माणसं कुठेही झुकत नाही, कारण युद्धाला जाणाऱ्या घोडे वरातीत नाचत नाही. एवढंच बोलते, माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय जनता पार्टी.
धन्यवाद ताई. मी यानंतरची मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतोय सुजयसिंह माने पाटील, मंडल अध्यक्ष अकलूज यांना विनंती की आपण थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करावं.
स्पीड घेऊन नाही चालत भाऊ, कारण पहिलंच भाषण आहे माझं अकलूजमधलं. आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रचार समारंभानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय जयभाऊ, या तालुक्याला लाभलेलं अतिशय संवेदनशील आणि कर्तृत्ववान नेतृत्व सन्माननीय राम सातपुते साहेब, आमचे चुलते फतेसिंह दादा, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी कुठल्याही हुकुमशाहीला किंवा कुठल्याही दबावाला ना दबावाला न बळी पडता या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व स्वाभिमानी अकलूजकर, आपण सगळे बघताय की मी साधारणपणे पंचवीस तीस वर्ष झालं राजकारण बघतोय. या पंचवीस तीस वर्षामध्ये या प्रस्थापितांविरुद्ध जर एखादा उमेदवार जरी हुडकून काढायचा म्हणलं तरी पहिलं मिळत नव्हता. तुम्ही कुठलीही निवडणूक बघा, एकतर विरोधक मॅनेज व्हायचे किंवा घाबरायचे, कोणच उभं राहत नव्हतं. परंतु जयाभाऊ, आपण परवा सर्व इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. मला सांगायला अभिमान वाटतो की या हुकुमशाहीला झुगारून सुमारे दोनशे उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या आणि त्यातनं निवडता निवडता अक्षरशः भाऊ आपल्याला दमछाक आली. हे यश कोणाचं असेल तर हे राम सातपुते साहेब आणि भारतीय जनता पार्टीचा, हे कुणीच नाकारू शकत नाही. आणि आता ही निवडणूक अत्यंत चुरशीची झालेली आहे. मित्रांनो, ज्या जनतेला आजपर्यंत, ज्या अकलूजच्या जनतेला आजपर्यंत गृहीत धरलं गेलं होतं की ही कुठंच जाणार नाही, आज त्या जनतेचे प्रत्येक जणाला, प्रत्येक मतदाराला, त्या जनतेला आज किंमत आलेली आहे. आणि ही खऱ्या अर्थानं कोणी किंमत तुम्हाला मिळवून दिली असेल तर ते राम सातपुते आणि भारतीय जनता पार्टी हे कोणी विसरता कामा नये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली, रामभाऊंचा थोडक्या मताने पराभव झाला. कुणीही नव्हतं इथं, बूथवर उभं राहिलेला काही ठिकाणी माणसं नव्हते, तरी लोकांनी या भरभरून प्रेम दिलं या अकलूजच्या जनतेने. साडेआठ हजार मतं दिली या अकलूजच्या जनतेने. या साडेआठ हजार मतदारांना कृतज्ञ राहून राम सातपुते साहेबांनी या माझ्या ऑफिसमध्ये, आपल्या ऑफिसमध्ये, इथनं दोनशे फुटावर ऑफिस आहे, कमीत कमी बारा ते पंधरा जनता दरबार घेतले आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावले. असा पडून सुद्धा जो जनतेत रमणारा कोण माणूस असेल तर त्याचं नाव राम सातपुते. मित्रांनो, हे तुम्ही विसरता कामा नये. कित्येक लोकांचे ऑपरेशन केले असतात, कित्येक लोकांना पदर खर्चाना खिशातनं मदत केलेली आहे या माणसाने. मी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे, तुम्ही स्वतः हे अनुभवलेलं आहे. रामभाऊ ऑफिसमध्ये आले म्हटल्यानंतर तिथं पाचशे ते हजार लोक कमीत कमी तिथं लाईनमध्ये उभं राहून आपले प्रश्न उपस्थित करतात. प्रत्येकाचं प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं, त्याचा कागद वाचायचा, त्याला समजून सांगायचं, असं कर तसं कर, कलेक्टरला फोन लावायचा, प्रांताला फोन लावायचा, तहसीलदाराला फोन लावायचा, पी आय साहेबांना फोन लावायचा. दिवसातनं दोनशे चारशे फोन करायचे. तुम्ही एकदा करून बघा मित्रांनो, एकदा डोकं भंजळून जातं. हा माणूस दिवस रात्र रोज हे सगळं करतोय. कुणासाठी करतोय?
जनतेसाठी करतोय. आणि म्हणून माझं आपल्याला एकच सांगणं आहे की राम सातपुतेंना हिनवणं खूप सोपं आहे, रामभाऊला शिव्या देणं खूप सोपं आहे. तुम्ही त्यांना बीडचं पार्सल म्हणा, अजून काय मनाला वाटेल मनाला येईल त्या गोष्टी म्हणा, पण एक दिवस राम सातपुते होऊन दाखवा, मग तुम्हाला मी सल्यूट करतो. या निवडणुकीला सामोरे जात असताना अनेक विकासाचे मुद्दे आपण या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये जाहीरनामा आपण प्रसिद्ध करतच आहोत. त्यातला सगळ्यात काही मुद्दे फक्त आपल्याला सांगणार आहे. त्यातला सगळ्यात प्रामुख्यानं मुद्दा आहे की प्रत्येक नागरिकाला स्वच्छ आणि नियमित पाणी मिळावं, पिण्यासाठी पाणी मिळावं, हे आमचा पहिला संकल्प असणार आहे. भाऊ, इथं वॉर्ड क्रमांक सात आहे, त्याला विकास नगर असं नाव आहे. काय नाव आहे? विकास नगर. काय विकास झाला जाऊन बघून या भाऊ एकदा तुम्ही. अक्षरशः गटारीतनं पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गेलेली आहे, त्यातलं पाणी लोक पितायत. किड्या मुंग्यांसारखी किंमत आहे त्यांची. अकलूज आपलं कुटुंब आहे म्हणताय तुम्ही, अकलूज आपलं गाव आहे, ही माणसं आपली आहेत असं म्हणताय तुम्ही. एक दिवस राहून दाखवा त्या विकासनगरमध्ये, एक दिवस. त्यामुळं पिण्याचा पाण्याचा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे आणि हा आपण या ठिकाणी मार मार्गी लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. भाऊ, अकलूजच्या सुमारे सव्वा सातशे कुटुंबांकडनं अकरा अकरा हजार रुपये घेऊन त्यांना गावठाणाची जमीन देतो म्हणून पैसे घेतले होते. काही लोकांना उतारे मिळालेले आहेत, काही लोकांना उतारा देखील मिळालेला नाही. तर हाही मुद्दा प्रामुख्यानं आपण उचलून धरणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांना जागा आणि त्याचबरोबर पक्क घर हे आपण या ठिकाणी देण्याचा शंभर टक्के वचन देतो. आज अकलूजमध्ये अनेक गाळे आहेत, काही नगर परिषदेचे, पूर्वी ग्रामपंचायत होती, आता नगर परिषदेचे गाळे आहेत. मी आपल्या सगळ्यांना वचन देतो, एक मंडलाध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टीचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून, अकलूज नगर परिषदेचे जे जे गाळेधारक आहेत त्या सगळ्यांना मोकळ्या मनानं व्यवसाय करता येईल. कुणाचा माझा माझा वाढदिवस असू द्या, भाऊंचा असू द्या, कुणाच्याही वाढदिवसाला बॅनर लावायची सक्ती राहणार नाही. खुल्या मनानं तुम्ही व्यवसाय करा. जे ज्या गोष्टी तुम्ही त्या बॅनरवरती खर्च करताय त्या पैशाचे तुम्ही तुमच्या आई वडिलांना, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या पोराबाळांना काहीतरी घेऊन द्या. असल्या फाजील गोष्टींची आम्हाला बिलकुल अपेक्षा राहणार नाही.
पुढचा मुद्दा आपण म्हणलं तर जे सासवड माळी फॅक्टरीचं जे सिलिंगचं जे सिलिंगचा जो विषय आहे की अनेक प्रामाणिक खरेदीदार आहेत ज्यांनी आज घरं बांधलेली आहेत, तो विषय प्रलंबित आहे. तो विषय जयभाऊ आपल्या माध्यमातून चंद्रकांत बावनकुळे साहेबांकडे आपल्याला एक मीटिंग लावावं लागते आणि तो आपण मार्गी लावावा लागतोय. अनेक लोकांचे संस्कार त्याच्यावरती उभे उभे आहेत. सुमारे दहा ते पंधरा हजार लोक या विषयाशी निगडीत आहेत. तर तो प्रश्न आपण निश्चितपणानं मार्गी लावचाल ही मी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. अंतर्गत रस्त्यांची परिस्थिती आहे, आता मोठी यादी आहे, मी काय सगळी वाचत बसणार नाही. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. स्वच्छ अकलूज, सुंदर अकलूज, इथलं कचरा व्यवस्थापन असेल, कचरा कुठेही कसाही फेकला जातोय, डम्पिंग ग्राउंडचा पत्ता नाही, काय नाही. अकलाई इतकं पवित्र स्थान आहे आई अकलाईचं, त्याच्या शेजारी सगळं कचऱ्याचं साम्राज्य आहे. त्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्याच्यापासून खत निर्मिती करून त्या खताची विक्री करून नगर परिषदेला दोन पैशाचं उत्पन्न मिळवून देऊन नगर परिषदेची सुद्धा स्थिती आपण या ठिकाणी चांगली करू शकतो. मागासवर्गीय विद्यार्थी विद्यार्थ्यांचा एक वसतिगृहाचा एक विषय आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी माझ्यासमोर बसलेली काही मंडळी आहेत, आपण त्याच्याविषयी उपोषण केलेलं होतं. लोंढे साहेब एक दीड महिन्यापूर्वी संजय शिरसाट साहेब आले होते राम सातपुते साहेबांच्या घरी. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की फक्त मुलांसाठीच नाही तर विद्यार्थिनींसाठी पण एक सेपरेट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन वसतिगृह, प्रत्येक वसतिगृहाला दहा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी संजय शिरसाट साहेबांनी देण्याचा कबूल केलेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्वाची घोषणा मी या निमित्तानं करू इच्छितो की पाचशे स्क्वेअर फूटचं ज्याचं ज्याचं घर आहे त्यांना कुणालाही घरपट्टी भरायची गरज नाही. तुम्ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आणा, पाचशे स्क्वेअर फूटचं ज्याचं घर असेल त्याला एक रुपयाही घरपट्टी येणार नाही. आणि आपला ऐतिहासिक संदर्भ असलेला आपला भुईकोट किल्ला आहे, या किल्ल्याचं संगोपन असेल, हे आता सध्या कारखाना करते, पण हे हा पहिला पहिल्यांदा आपण करणार आहे की हा किल्ला हस्तांतरित करून पुन्हा एकदा नगर परिषदेच्या ताब्यात घेऊन तो किल्ला अकलूजकरांसाठी विनामूल्य विनाशुल्क खुला केला जाईल, हे पण मी आपल्याला या निमित्तानं सांगू शकतो. आज आपण बघतोय, एक दोन मिनिटाचा वेळ घेतो फक्त. आज आपण बघतोय की अकलूजमध्ये तसे पैसेवाले लोक आहेत, अनेक चांगले व्यापारी आहेत की ज्यांना अकलूजमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत, अनेक काही बाहेरचे लोक आहेत की त्यांना अकलूजमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत. परंतु अकलूजचं वातावरण, अकलूजमध्ये काही गोष्टी अनुचित प्रकार घडतात, काही ठिकाणी दबाव असतो, त्यामुळं इथली लोकंसुद्धा, बाहेरची लोकं तर सोडा, पण इथली लोकंसुद्धा अकलूजमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला घाबरतात. त्यांचे इन्व्हेस्टमेंट्स कुठं जातात? बारामतीला जातात, कुठं फलटणला जातात, कुठं पंढरपूरला जातात, कोण टेंभुर्णीला जातं. अकलूजचा पैसा हा अकलूजमध्येच जर राहिला तर त्या निमित्तानं आपल्याला रोजगार निर्मिती या ठिकाणी करू शकतो आणि तरुणांना हाताला काम देऊ शकतो. त्यामुळं इथला पैसा इथंच कसा राहील, त्याच्यासाठी पोषक असं वातावरण कसं तयार करता येईल, असं सर असं अशी असं प्रशासन आपण या ठिकाणी अकलूजला देणार आहोत. जाता जाता अनेक मुद्दे आहेत, खालनं बऱ्याच वेळा ढुसण्या मारल्यात त्यांनी मला, अनेक मुद्दे आहेत, परंतु जाता जाता मी एक गोष्ट सांगतो. आत्ताच वहिनी म्हणाल्या की अकलूजचा न्याय निवाडा हा कुठं व्हायचा? पाटील वस्तीला व्हायचा. मी सुद्धा ह्या गावचा पाटील आहे आणि स्वाभिमानी पाटील आहे. पंचपक्वान्न खाण्या खाण्यापेक्षा स्वाभिमानाची चटणी भाकरी खायला मी पसंत करतो. मी आपल्याला शब्द देतो, इथनं दोनशे फुटावरती माझं ऑफिस आहे, दोनशे तीनशे फुटावरती माझं ऑफिस आहे. दिवसातनं पाच तास मी तिथं सगळ्यांना सगळ्यांसाठी अवेलेबल असतो. राम सातपुते साहेबांचं पण तेच ऑफिस आहे. कुठलीही कामं घेऊन या, आज तुम्ही ताकदीनं उभा राहा, आज तुम्ही स्वाभिमानानं उभं राहा, आपल्या पुढच्या पिढीचा विचार करा. मी आपल्याला शब्द देतो, तुम्ही जर समजा स्वाभिमानाने उभा राहिला तर तुमच्यावर होणारा वार हा सुजय सिंह माने पाटील ह्या छातीवर घेतल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं मी आपल्याला खात्री देतो आणि आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनं, राम सातपुते साहेब असतील, जयाभाऊ असतील, पूर्ण ताकदीने उभा राहतील. आणि येणाऱ्या दोन तारखेला आपण कमळ, आपले तिन्ही उमेदवार आहेत, प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मध्ये धनुष्यबाण आहे, तर या चिन्हावरती आपण या ठिकाणी बटन दाबून या सर्व उमेदवारांना विजयी करावं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब, आपण दिलेल्या या अभिवाचनाने निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये बळ येईल. मी यानंतरची विनंती करतोय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पूजाताई कोथमीर मॅडम यांना विनंती की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
सर्वप्रथम मी सगळ्यांना विनंती करते, हात वर करा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आज अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी व महा महायुती उमेदवाराच्या प्रचार शुभारंभासाठी सर्वप्रथम मी शिव, शाहू, फुले, आंबेडकर आणि माता अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करते, विनम्र अभिवादन करते आणि आपल्या नगरीच्या ग्रामदैवत माता अकलाई देवीला नतमस्तक होते आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थित मान्यवर माता भगिनींचे स्वागत करते. मी एक सामान्य परिवारातली महिला आहे. माझ्या घरात कोणताही राजकीय वारसा नाही. माझे सासरे शैलेश कोथमिरे साहेब हे एक वरिष्ठ शासकीय अधिकारी म्हणून रिटायर झाले आहेत. आमचा कोथमिरे परिवार हा सुसंस्कृत व उच्च शिक्षित आहे. मी स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून एम कॉम हे शिक्षण घेतले आहे. अकलूज नगर परिषदेसाठी माझ्या सामान्य महिलेला भारतीय जनता पार्टीने अकलूजच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आणि आपली सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते. माझ्यासाठी ही उमेदवारी अकलूज परिसराचा विकास करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, म्हणून अकलूजचा विकासाच्या प्रवाहात आणायचे असेल तर अकलूजच्या नगर परिषदेवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे. आपल्याला भाजप व महायुतीचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून आले पाहिजेत, ही आता आपली जबाबदारी आहे. राजकारणात कोण काय म्हणते हे माझ्यासाठी महत्त्वाचे नाही, तर मला अकलूजला शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज, स्वच्छता आणि सर्वांगीण विकास करायचा आहे आणि हे भारतीय जनता पार्टीशिवाय शक्य नाही. भारतीय जनता पार्टीला एकदा या नगराध्यक्ष पदावर सत्ता द्या. या अकलूजला रोल मॉडेल बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज अकलूजमधल्या रस्त्यांची जी दुरावस्था आहे, चार चार दिवस पाणी येत नाही, शहरातील गटारांची दुरावस्था आहे, माता भगिनींसाठी स्वच्छतागृह नाही, ही परिस्थिती सुधरवायची असेल तर भाजप व महायुतीची सत्ता पाहिजे. अकलूजकरांनो, तुमची सून म्हणा, तुमची बहीण म्हणा, तुमची मुलगी म्हणा, मला एकदा संधी द्या, एकदा मतदान द्या, ही हात जोडून विनंती करते. या शहरात हजारो लाडक्या बहिणी आहेत, त्या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करणार आणि ज्या ज्या माता भगिनी या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत त्यासाठी निवडून आल्या आल्या नगर परिषदेत एक स्वतंत्र कक्ष स्थापन करून त्यांना मदत करण्याची विश्वास मी आपल्याला देते. अकलूजच्या जनतेला मी एक विनंती करते, मला एक संधी द्या अकलूजच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मला एक संधी द्या स्वच्छ व सुंदर अकलूज बनवण्यासाठी, मला एक संधी द्या आपल्या लाकड्या लाडक्या बहिणींसाठी, मला एक संधी द्या विकसित अकलूजसाठी. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. मला आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपल्या पाठीमागं राज्यामध्ये देवाभाऊ, जिल्ह्यामध्ये जयाभाऊ आणि तालुक्यामध्ये रामभाऊ आहेत. काळजी करायचं कारण नाही. मी यानंतरची विनंती करतोय शैलीजी कोथमीरे साहेब, वरिष्ठ शासकीय अधिकारी यांना विनंती की आपण आपलं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जयाभाऊ, रामभाऊ, या ठिकाणी उपस्थित आदरणीय फतेसिंग दादा, प्रकाश बापू, रंजन भाऊ, त्याचबरोबर पांडुरंग भाऊ आणि उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ, त्याचबरोबर या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर अकलूज नगर परिषदेची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. का तर पहिल्यांदा त्या ठिकाणी नगर परिषद या ठिकाणी झालेली आहे आणि पहिली निवडणूक ती त्या ठिकाणी होते, म्हणून ते ऐतिहासिक आहे. ही निवडणूक ऐतिहासिक आहे कारण पहिल्यांदा एक महिला त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून जाणार आहे, म्हणून ती निवडणूक ऐतिहासिक आहे. आणि ही ऐतिहासिक निवडणूक लढवताना आपल्याला इतिहास घडवायचा आहे आणि भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी सत्ता या नगर परिषदेवर आणायची आहे, हे या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो. खरं तर आज माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा असा हा दिवस आहे. मी शासकीय सेवेत होतो, बत्तीस वर्ष मी शासकीय सेवा केली, परंतु हे पहिलं व्यासपीठ आहे, राजकीय व्यासपीठ आहे की जिथून मी आज आपल्याशी संवाद साधतोय. माझ्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे की आज माझं हे पहिलं राजकीय जे भाषण आहे हे माझ्या चौकात, की या विजय चौकातलाच मी या ठिकाणी.